नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज आपण आलो आहे पुसेगाव येथील बैल बाजारात. या ठिकाणी पुसेगाव बैल बाजार बाजारामध्ये कोणकोणत्या नवीन नवीन जोड्या या ठिकाणी बैल विक्रीसाठी आलेल्या आहेत आपण पाहणार आहोत. कुठले बैल आहे बाबा?
कोळीवाडी.
कोळेवाडी वे. कुठल्या जातीचं आहे काय? किल्ला रवी. कितीला झाली मागणी काय?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे काय?
ऑफिस असून काय ऑफिसात जमतं का? दोन्ही दोन्ही पार्टीचं जेव्हा बोलणं होईल.
हां हां
ऑफिसात जमत नाही. आमचं लाख ऑफिस असली, तुमची बी ऑफिस वेगळं राहणार, आमची ऑफिस वेगळं राहणार. ऑफिसाचं काय नाही. गट पास केलाय, झोपून पळवून बघून नंतर व्यवहार आहे.
होय.
हां.
आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी हा बैल विक्रीसाठी आहे. या ठिकाणी अनेक बैल आहेत, आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणते बैल या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. कुठले बैल दादा?
फडतारवाडी.
फडतरवाडी.
हो ना.
कुठल्या जातीची काय?
ते कोसा किलर, ते काजळा किलर.
हे कोसा केला आणि पलीकडचा काजा केला आहे. काय आता मागणी वगैरे झाली का नाही?
नाही अजून.
नाही का? चालली का? काय अपेक्षित काय?
काय चांगला पैसे आला तर देऊन टाकायचं.
होय. ह्याच्या आधी तुम्ही अं, बैलगाडी लाव झोपली का अवतार वगैरे?
नाही नाही, आम्ही नुसता व्यायामासाठी गाडीला झोपतो.
होय. हां हां हां. आणि तुमचं नाव काय?
आपलं नाव तुकाराम जाधव.
तुकाराम जाधव.
बुवा.
बुवा,
फडतारवाडी.
फडतरवाडी. नंबर सांगा तुमचा.
पंच्याऐंशी एक्कावन्न
पंच्याऐंशी एक्कावन्न ब्याऐंशी ब्याऐंशी झिरो दोन.
ब्याऐंशी ब्याऐंशी झिरो दोन.
बाबा किती बैल आणलेत? तीन आहेत होय. ही तीन वासरं तुमचीत का? होय. कुठलं गाव तुमचं काय?
निगडी पवार.
निगडी पवारवाडी.
पवाराची निगडी सातारा.
पवाराची निगडी सातारा. काय बाबा काय अपेक्षा काय?
काय आता काय येईल तसं गिरायकाचा हिशोबात चालायचं, आपलं तर काय आहे.
हां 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 हां.
मग आपण म्हणून काय चालतंय का? पन्नास सांगून साठ सांगून देतोय कोण?
नाही नाही. आणि कुठल्या जातीची बैल आहेत काय?
हे खिलार जाते ते.
खिल्लार जातीची बैल आहेत का? ह्याच्या आधी कुठं झोपले शेतात वगैरे?
छत्रीला झोपले,
होय, चकड्याला. हां हां.
छत्रीला झोपलेले.
होय. हां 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 हां. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे या ठिकाणी बैल बाजारामध्ये बैल विक्रीसाठी आलेले आहे. अतिशय सुंदर अ, बांधा, अतिशय सुंदर असा कलर, अतिशय सुंदर असे अ, देखणा या ठिकाणी बैल पाहावयास आपल्याला मिळू शकतो. <clears throat> कुठल्या जातीचा आहे तो?
होय, कितीला द्यायचं आहे काय?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजाराला. होय. किती जाते काय?
चौसा.
चौसा आहे. हां हां. ह्याच्या आधी तुम्ही कधी नांगराला झोपलाय का ह्याला?
छकडा.
छकड्याला झोपलाय का? बरं का? कुठल्या गावचं आहे?
बाहळ.
बाडळ. होय. दादा, किती बैल आणले विकायला?
दोनच आपले शेतकरी.
होय, शेतकरी होय. कुठले तुम्ही?
फलटण.
फलटण गावचे होय. काय नाव तुमचं?
रामदास लक्ष्मण भोसले.
रामनाथ रामदास भोसले होय.
हा.
काय बैलाचं नाव काय, काय कुठली जात आहे काय?
किल्लार आहे.
किल्लार येतोय. ही दोन बैल का? कितीला द्यायचेत काय?
सांगितलं एक दीड लाख रुपये.
होय. ह्याच्या आधी नांगराला कधी झोपलेत का कधी काय?
आवताचीच आहे.
आवताचेत का बैल? हां हां. या ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वापरण्यात येणारे बैल या विक्रीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी बैलगाडा शर्यतीसाठी किंवा आवतासाठी बैल या ठिकाणी विक्रीसाठी आले आहेत. या ठिकाणी एक व्यवहार चाललेला आहे बैलाचा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो कशा प्रकारे हा बैल विक्रीसाठी आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी शेतकरी बांधव व बैलगाडा प्रेमी या ठिकाणी बैल खरेदीसाठी येत असतात. या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या जातीमध्ये आणि अनेक वेगवेगळ्या रंगामध्ये या ठिकाणी बैल विक्रीसाठी आलेले आहेत. अतिशय सुंदर असा हा बैल बाजार असतो. या ठिकाणी लांब लांबनं लोक येत असतात बैल खरेदीसाठी आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बैल पाहावयास आपल्याला मिळू शकतात. या ठिकाणी या पुसेगाव बैल बाजाराचे एक अनेक वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी कोणताही मध्यस्थी व्यापारी नसतो. या ठिकाणी शेतकरी आणि डायरेक्ट आपण खरेदी करणारा व्यक्ती या दोघांचा व्यवहार होत असतो. या ठिकाणी कोणत्याही मध्यस्थी माणसाची गरज लागत नाहीये. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी लहान बैलापासनं ते मोठ्या बैलांपर्यंत या ठिकाणी बैल आहेत.
नाही बघितलं दोन मला पसंत पडते का हे बैल हा मग एक पसंत बैल केलाय.
हां, तो बैल का? हां हां
परत माझा पोरगा येणार आहे का आपल्या पसंत घ्यायचा का केवढ्या मिळते मला चाळीस पन्नास साठ पर्यंत ह्याच्यापर्यंत साठ पर्यंत घ्यायचं साठ जास्त नाही, साठच्या मोहर.
हां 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 हां. या पुसेगाव बैल बाजारामध्ये अनेक बैलगाडा शौकीन या ठिकाणी बैल घेण्यासाठी आले असतात. असेच एका बैलाची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. कुठून आला तुम्ही? कारुंडेवे. काय नाव तुमचं प्रमोद रुपनवर. काय बैला जात कुठली? धनगरी खिलार ओरिजिनल पिवळ काजली. काय बाबा, काय अपेक्षा काय? सत्तर आहे. काय झाली का नाही मागणी काय? होय, पन्नास पर्यंत झाली का? होय. काय कुठे पळावलाय का आधी काय? नांग हां नांगराटीला. मोबाईल नंबर सांगा की. ऐंशी दहा सत्याहत्तर पंच्याहत्तर सत्तावीस.
काही बैल विक्रीसाठी या ठिकाणी रात्रंदिवस मुक्कामासाठी आलेले असतात. या ठिकाणी आपण पाहू शकता बैलांना अशी दावण केलेली असते. या ठिकाणी सर्व बैल बांधलेले असतात आणि बैलांसाठी जे खाद्य खुराक असते या ठिकाणी हे अवेलेबल केलेले असते. पुसेगावच्या या मैदानामध्ये या सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी हा बैल बाजार भरलेला आहे दोन हजार चोवीसचा. या ठिकाणी एक शेतकरी आहेत, त्यांची आपण खास मुलाखत घेणार आहोत.
दादा नमस्ते. किती बैल आणल्यात? पाच आणल्यात का? काय कुठून आला तुम्ही? काय साखरवाडी फलटण. कुठल्या जातीची काय? कुठल्या जातीची काय? खिलारमध्येच का? देशी खिलार. कधी आलाय तुम्ही इथं? होय. सगळं इथं साहित्य तुम्ही घेऊन घरी चाललेलं आहे. हां, गुरांना खायला वगैरे पेंट भुसा वगैरे. हां, काय बाबा आतापर्यंत झाली का नाही मागणी लोकांची? काय एक दिला का? होय. किती दिला काय कसं काय? होय. आता इथली काय अपेक्षा काय? हां, शेत शेतकऱ्याच्या याच्या बरोबर ते. हां हां. काय बैल ही आता आधी तुम्ही याला झोपलेले आहेत का नांगराला वगैरे, आवताला वगैरे चालेल? थांबा, हां तुमचा नंबर सांगा. सत्याहत्तर पंच्याहत्तर शहाण्णव एकोणीस सोळा. साखरवाडीचे हे पाच झगडे यांचे पाच बैल आहेत. पुसेगावच्या बाजारामध्ये विक्रीसाठी आलेले आहेत.
अतिशय देखणी अशी या ठिकाणी बैलजोडी बैले आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय सुंदर असं अतिशय देखणी आणि सुंदर अशी बैलजोडी बैल या ठिकाणी पाहायला मिळतात. अनेक भागातून अनेक बैलप्रेमी अनेक शेतकरी या ठिकाणी बैलगाड्या क्षेत्र पाहायला येत असताना या ठिकाणी बैल बाजार भरतो. या ठिकाणी बैल पाहण्यात येतात आणि या ठिकाणी विश्वासू आणि खात्रीशीर बैल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. असे नामांकित बैलगाडा शर्यतीतील नामांकित बैल या ठिकाणी विक्रीसाठी सुद्धा असू शकतात. हे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळते.
आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बैलजोडी हे सर्व क्षेत्रामध्ये कशा प्रकारे त्याचा तुम्हाला चालणं आहे किंवा बांधा आहे किंवा कशा प्रकारे ते स्वभाव आहे त्या बैलाचा पाहायला मिळतोय. बैलाचे पळणं असेल किंवा बैल मारतो का, बैल बाबा लहान मुलांना किंवा घरातल्या माणसांना मारेल का, हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बैलाचा स्वभाव, बैलाची जात, बैलाचा रंग, बैलाचा या ठिकाणी आल्यानंतर सर्व तुम्ही पाहून पारखून बैल खरेदी करू शकतो. या ठिकाणी तुम्ही अवश्य भेट द्या. आणि बैलजोडी या ठिकाणी खरेदी करण्यासाठी लोक वाट पाहत असतात. वर्षभरानंतर हा पुसेगावचा सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला असतो. या ठिकाणी बैलगाडा या ठिकाणी क्षेत्र असते. त्यानंतर या ठिकाणी बैल बाजारही भरलेला असतो. यंदाच्या वर्षी दोन हजार चोवीस परमपूज्य सद्गुरू श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त हा बैल बाजार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहायला आलात तर या ठिकाणी आपल्याला अनेक नामांकित बैलगाड्या क्षेत्रातील बैलजोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आहेत. आपण या ठिकाणी दोन बैलगाडी क्षेत्रातील दोन बैल आहेत ते पाहू शकतो. कशा प्रकारे या ठिकाणी बैलजोडी विक्रीसाठी आहे. अतिशय सुंदर असे देखणे असे बैलजोडी या ठिकाणी विक्रीसाठी आहे. तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. या ठिकाणी काही नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून विचारू शकता. बैलजोडी खरेदी करण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात तर या ठिकाणी अवश्य भेट द्या. हा सेवागिरी महाराजांचा कार्यक्रम या ठिकाणी यात्रा महोत्सव सलग चार ते पाच दिवस चालत असतो. या ठिकाणी गुलाल टाकून याची खरेदी केलेली असते. ह्या बैलांवरती गुलाल टाकून ह्या बैल खरेदी केलेली जोडी असतात किंवा बैल असतो. काही बैलांचा घरचा साज, घरची पैदास असते, ती विक्रीसाठी इथे आलेली असते. अतिशय सुंदर आणि देखणे बैलजोडी या ठिकाणी पाहायला मिळते, बैले पाहायला मिळतात. हा बैल तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा बैल आहे. आदत, दुसं, चौसं अशा अनेक प्रकारची बैलजोडी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर अनेक बैलजोडी या ठिकाणी पाहायला मिळतील. एक वेळ अवश्य द्या, पहा, पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी मंडप टाकलेला आहे. <clears throat> मंडपाखाली या बैलजोडींचे <clears throat> उन्हापासनं संरक्षण व्हावे म्हणून या मंडपाखाली यांचे बांधलेले आहेत. या ठिकाणी बैलजोडी, बैल प्रत्येक जोडी असेल किंवा बैल असेल या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असे या ठिकाणी बैल बाजार भरतो. आपण अनेक ठिकाणी हा बैल बाजार अ, पाहिला असेल. बैल बाजारामध्ये वेगवेगळे व्यापारी असतात किंवा इतर अ, लोक असतात जे तुम्हाला अ, बैल खरेदीसाठी विक्रीसाठी किंमत सांगत असतात. इथं थेट तुम्ही डायरेक्ट मालक टू टाईम डायरेक्ट तुम्ही खरेदीदार हे दोघांमध्ये व्यवहार होतो आणि हा खरेदी झालेला व्यवहार हा अतिशय शांत चित्तेने कोणत्याही ह्याच्यामध्ये अ, व्यापारी दलाली घेता येत येता येत नाही या ठिकाणी पाहायला मिळते. अतिशय सुंदर असं या ठिकाणी बैल बाजार या ठिकाणी भरलेला आहे. तुम्ही या परमपूज्य सद्गुरू श्री सेवागिरी महाराज यांच्या सत्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आपण आलात तर एक वेळ अवश्य भेट द्या आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, तुम्ही व्हिडिओ पाहिलेच तर खूप खूप तुमचे बैलगाडा प्रेमींचे किंवा शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार. असेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवरती मिळतील, त्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकरी बैलगाडा प्रेमींपर्यंत हा चॅनल पोचवा. धन्यवाद.